बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून तर हा सुरू केलेला हा दहीहंडी उत्सव आहे. आज 19वं वर्ष आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. राजसाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही या ठिकाणी स्थापना केली आणि आज तागायत जे रक्कम आम्ही ठरवतो ती रक्कम सर्वच्या सर्व रोख स्वरूपामध्ये इथल्या गोविंदा पथकाला देतो. म्हणून आपण ही अफाट गर्दी या ठिकाणी पाहत असाल. आम्ही वचनाला जागणारे आणि शब्दाला पक्की असलेली माणसं आहेत. मला आनंद आहे की ही स्पर्धा या ठिकाणी सुरू केल्यापासून अनेक गोविंदा पथकं तयार झाली, अनेक मानवी थर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आठ आठ थराचे, आठ आठ थराची सलामी या ठिकाणी दिली जाते. ग्रामीण भागामध्ये हे अतिशय कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे. आपण पाहत असाल या ठिकाणी हे थर लागत आहेत. हे खूप ग्रामीण भागातून आमच्या घाणेखुंटवरून आलेली सगळी मंडळी आहे. खेड, दापोली, मंडणगड, महाड, पोलादपूर, चिपळूण इथून मंडळी आमच्या इथे येऊन सलामी लावतात. अतिशय रंगारंग कार्यक्रम, शरीर सौष्ठव स्पर्धा, नृत्य स्पर्धा, लकी ड्रॉ असा हा आमचा कार्यक्रम असतो आणि आम्हाला समाधान आहे की काहीतरी नवीन आम्ही आमच्या सगळ्या स्पर्धकांना किंवा प्रेक्षकांना देऊ शकतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.